प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
ATPADI तालुक्यांमध्ये कृषी विभागामार्फत बांबू लागवडीसाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. गावोगावी बांबू लागवड करण्यासाठी मार्गदर्शन दिलं जात आहे. अनेक शेतकऱ्यांनी बांबू लागवड केली, परंतु शेतकऱ्यांची बिले अदा करायची म्हटले तर शासनाकडे पैशाचा खडखडाट आहे. कृषी विभागामार्फत बांबू लागवडीसाठी तालुक्यामध्ये जनजागृती केली जात आहे, तर काही शेतकऱ्यांनी बांबू लागवड केले. बांबू लागवड ही रोजगार हमी योजनेअंतर्गत राबवली जात आहे, पण तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी कृषी विभागामार्फत बांबू लागवड केले, परंतु अद्याप कृषी विभागाकडून एक रुपयाही अनुदान मिळालं नाही. शेतकरी मस्टर भरून देत आहेत, परंतु त्या रोजगारांच्या नावावर अद्याप एक रुपयाही जमा झाला नाही. त्यामुळे शेतकरी वर्गातून नाराजीचा सूर उमटत आहे. एकतर रानाची साफसफाई करणे, खड्डे पाडणे, रोपे विकत आणणे, रोपांची लागवड करणे यासाठी शेतकऱ्यांना पदरमोड करावी लागली आहे आणि आता शेतकरी शेतकरी बिले कधी निघणार याकडे डोळे लावून बसलेत. Bureau report, 7 Star News.